नमस्कार मित्रांनो, करता करविता हा गोरगरिबांचा कैवारी. कारण लोक म्हणशील गोरगरिबांचा कैवारी तू कस काय रे बाबा, कारण तू एवढं काय केलं? कारण मी रोजानं बी कामाला जातो आणि यूट्यूबला बी व्हिडिओ बनवतो महाराज. माझं दोन काम आहे, नाही तर मी असे रोजानं कामाला नसतो गेलो, सारखं यूट्यूब बनवित असतो ना, तर मला खायची वणवण झाली असती. कारण मी रोजानं बी जातो कामाला, काम लागलं तर कामाला जातो, पुन्हा जर वेळ टाईम उरला तर व्हिडिओ बनवायचे आणि यूट्यूबला टाकायची. करता करवी तर इष्टावर बी आहेच, क इष्टावर बी व्हिडिओ, सगळीकडे व्हिडिओ आहे. फक्त मला काही लो लंगूरच्यांना एकच सांगायचं आहे का महाराजांवर निंदा करू नका कोणाची, क येडा गावडा येते त्याचं त्याला जसं देवानं घडविलं तसं राहावं लागतं. देव या खांद्याला येडं पण देतो, देव या खांद्याला शाणं पण देतो. एखादं चाप्टर राहतं, एखादं अजून येडं असतं, एखादं त्याच्यापेक्षा जास्त हुशार राहतं. म्हणून त्या कोणाला हुशारीचा गर्व नका पाहिजे, कारण सगळ्याला सरस्वती मातानं गणपतीनं कला दिले. ही करता करवी त्याच्या दारी एवढीच प्रार्थना. जय नमस्कार, जय.